मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. जाधव संकुल ग्रुपचे संचालक तथा प्रभाग क्रमांक 26चे माजी नगरसेवक श्री. मधुकर शेठ जाधव यांचा शिवसेना एकनाथ शिंदे गटात प्रवेश. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या जाधव संकुल ग्रुपचे संचालक श्री. मधुकर शेठ जाधव यांनी नुकताच मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे महानगर प्रमुख बंटी तिदमे, ज्येष्ठ नेते विजय अप्पा करंजकर, माजी नगरसेविका सौ हर्षदा गायकर तसेच प्रभाग क्रमांक 26चे माजी नगरसेवक भागवत आरोटे उपस्थित होते. मधुकर जाधव यांनी आपल्या नगरसेवक पदाच्या काळात प्रभाग क्रमांक 26मध्ये मोठ्या स्वरूपात विकास कामे केले होते. प्रभाग क्रमांक 26मधील माजी नगरसेविका सौ हर्षदा गायकर, भागवत आरोटे यांच्या पाठोपाठ प्रभाग क्रमांक 26मधून मधुकर शेठ जाधव यांनीही शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.